शारदीय नवरात्रींपासून आई दुर्गेची या 6 राशीवर होईल मोठी कृपा, येतील चांगले दिवस. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. शारदीय नवरात्रीमध्ये या 6 राशींवर माता दुर्गा आपली कृपा करणार असून अंधनाचे पठे उघडणार आहेत. होय मित्रांनो, शारदीय नवरात्रांपासून आता 6 राशींचे दिवस बदलणार आहेत. माता दुर्गेची कृपा या राशींवर होणार आहे, ज्यामुळे या राशींचे राशींवर होणार आहे, ज्यामुळे या राशींचे जीवनातील सर्व अडचणी दुर्गा मातेंच्या कृपेने समाप्त होणार आहेत आणि या 6 राशींना मोठी शुभवार्ता मिळणार आहे. होय मित्रांनो, नवरात्रांच्या या दिवसांत बनणाऱ्या महासंयोगामुळे या 6 राशींना जबरदस्त धनलाभ होणार आहे. मित्रांनो, या 6 राशी धनाने परिपूर्ण होणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की त्या कोणत्या 6 भाग्यशाली आणि नशीबवान राशी आहेत ज्यांना आता मोठे मोठे धनलाभ होणार आहेत आणि ज्यांच्या जीवनात अपार आनंद येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, बिलकुल चुकवू नका, कारण हा व्हिडिओ या 6 राशींसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगते की दरवर्षी आश्विन महिन्यात शारदीय नवरात्राचे पर्व साजरे केले जाते. यावर्षी शारदीय नवरात्र 2024च्या ऑक्टोबर महिन्यात साजरे केले जाईल. नवरात्राच्या अष्टमी आणि नवमी तिथीला अनेक शुभ योग देखील तयार होणार आहेत, ज्याचा प्रभाव या 6 राशींवर दिसून येईल. मित्रांनो, 3 ऑक्टोबरला अनेक शुभ योगांमध्ये शारदीय नवरात्रीची सुरुवात होईल. या दिवशी इंद्र नावाचा शुभ योग दिवसभर राहील. 3 ऑक्टोबरच्या सकाळी काही वेळासाठी सर्वार्थ सिद्धी योग तयार होईल. त्याचवेळी या दिवसाची खास गोष्ट म्हणजे बुध आणि सूर्य कन्या राशीत असतील, ज्यामुळे बुधादित्य नावाचा राजयोग तयार होईल. या शुभ योगांमुळे माता दुर्गा या राशींवर आपली कृपा करणार आहेत आणि त्यांच्यासाठी धनाचे पठे उघडतील. मित्रांनो, धार्मिक मान्यता आहे की माता दुर्गा दरवर्षी एका विशेष वाहनावर स्वार होऊन आपल्या भक्तांचे सर्व संकट दूर करण्यासाठी येतात आणि त्यांची मनोकामना पूर्ण करतात. यावर्षी शारदीय नवरात्रीमध्ये माता राणी पालखीवर स्वार होऊन येणार आहेत, ज्याला विशेष महत्त्व आहे. मान्यता आहे की ज्या वर्षी माता पालखीवर येतात त्या वर्षी देश दुनिया अधिक कठीण परिस्थितीतून जाते. पंचांगानुसार यावर्षी नवरात्रांची सुरुवात अत्यंत शुभ संयोगात होणार आहे, ज्यामुळे काही राशींना अत्यंत शुभ फल मिळेल आणि धनसंपत्तीमध्ये वाढ होईल. चला पाहूया की नवरात्रांमध्ये बनणाऱ्या या दुर्लभ संयोगामुळे कोणत्या राशींचे नशीब उजळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये मनापासून जय माता लक्ष्मी असे नक्की लिहा, जेणेकरून या नवरात्रीमध्ये दुर्गा मातांच्या नवरूपांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील आणि तुमच्या जीवनातील सर्व समस्या दुर्गा मातेंच्या कृपेने समाप्त होतील. मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी शारदीय नवरात्र खूपच शुभ ठरणार आहे. होय मित्रांनो, माता दुर्गेच्या शुभ आगमनामुळे तुमच्या घरात आनंदाचा वातावरण निर्माण होईल आणि तुम्ही विविध मांगलिक कार्यामध्ये व्यस्त राहाल. माता दुर्गेच्या 9 रूपांची कृपा तुमच्या घरावर पडेल, ज्यामुळे मेष राशीच्या लोकांचे सौभाग्य वाढेल. जर तुम्ही या नवरात्रात पूर्ण मनाने दुर्गा मातेंची पूजा केली तर तुम्हाला आनंद आणि विशेष आशीर्वाद मिळेल. या काळात तुम्हाला सर्व क्षेत्रात यश प्राप्त होईल आणि तुमची मेहनत फळ देईल. तुमच्या सर्व समस्यांमध्ये माता राणी तुमच्या सोबत असतील आणि तुम्हाला खूप काळापासून असलेल्या अडचणी आता समाप्त होणार आहेत. व्यापारी वर्गासाठी देखील हा काळ खूप लाभदायक ठरेल. तुमचा व्यापार वाढेल आणि तुम्हाला खूप धनलाभ होईल. 3 ऑक्टोबरपासून तुमचे दिवस बदलणार आहेत आणि माता दुर्गेच्या शुभ आगमनामुळे तुम्हाला पहिल्याच दिवशी काही आनंददायक बातमी ऐकायला मिळेल. तुमच्या मुलांच्या अभ्यासातही त्यांचे लक्ष लागेल आणि त्यांना यश मिळेल. खूप काळापासून पती पत्नीमध्ये असलेले मतभेद समाप्त होतील आणि भाऊ भावंडांमध्ये प्रेम वाढेल. माता राणीच्या कृपेने तुम्हाला या काळात सर्व प्रकारच्या विवादांमध्ये विजय मिळेल. या काळात तुम्हाला विनाकारण कोणाशीही वाद घालण्याचे टाळावे, अन्यथा तुम्हाला नुकसान होऊ शकते. नवरात्रात तयार होणाऱ्या 3 शुभ योगांमुळे तुम्हाला समाजात मान, सन्मान आणि प्रतिष्ठा मिळेल. राजकारणाशी संबंधित लोकांना या काळात काही मोठी आनंददायक बातमी मिळू शकते. परिवारासोबत तुम्हाला चांगला वेळ घालवता येईल आणि तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश प्राप्त होईल. उत्पन्नाचे नवीन स्रोत खुलतील आणि परदेशात शिक्षण घेण्याचे किंवा फिरण्याचे स्वप्न पूर्ण होईल. नोकरी करणाऱ्यांनाही या काळात खूप लाभ मिळू शकतो. माता राणीच्या कृपेने तुम्हाला या नवरात्रात नवीन नोकरीची संधी मिळू शकते. जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करू इच्छित असाल तर हा काळ त्यासाठी योग्य ठरेल. तुम्हाला कामाच्या आधारे मोठ्या जबाबदाऱ्या दिल्या जाऊ शकतात आणि पगारवाढीचेही योग आहेत. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नोकरी मिळेल आणि तुम्हाला भौतिक सुखे प्राप्त होतील. या नवरात्रात माता दुर्गेच्या 9 रूपांची पूजा अर्चा पूर्ण विधिपूर्वक केल्यास तुमचे जीवन आनंदाने भरलेले असेल. धनु राशी. धनु राशीच्या लोकांसाठी माता दुर्गा विशेष कृपा करणार आहेत. या नवरात्रात तुमचे दिवस बदलणार आहेत आणि तुमच्या सर्व अडचणी आता समाप्त होणार आहेत. माता दुर्गेच्या शुभ आगमनामुळे तुम्ही प्रगती कराल आणि तुमचे नशीबही तेजस्वी होईल. होय धनु राशीच्या लोकांनो, आम्हाला माहिती आहे की तुम्ही खूप काळापासून अडचणींशी सामना करत आहात, पण आता तुमच्या सर्व अडचणी संपणार आहेत.
तुम्ही कोणतेही काम हाती घेतल्यास माता दुर्गा तुमच्यासोबत असतील. तुम्हाला एक मोठी नोकरी मिळणार आहे. तसेच तुमच्या वेतनात वाढ होणार आहे. माता दुर्गेच्या आशीर्वादाने बॉस तुमच्या कामाचे कौतुक करणार आहेत. व्यापार करणाऱ्या लोकांना परदेशात व्यापाराचे नवीन संधी मिळतील आणि त्यांचा व्यापार आता प्रगती करणार आहे. विद्यार्थ्यांनाही अभ्यासात खूप लक्ष लागेल आणि ते प्रत्येक क्षेत्रात यश मिळवतील. ते आता यशाच्या नवीन उंचीवर पोहोचू शकतील. माता दुर्गेचा आशीर्वाद विद्यार्थ्यांवर असणार आहे, ज्यामुळे त्यांना मनासारखी नोकरी मिळेल. धनु राशीच्या लोकांना सांगायचे आहे की तुम्हाला समाजात मान, सन्मान आणि प्रतिष्ठेत वाढ होईल, ज्यामुळे तुमचा मन सुद्धा प्रसन्न राहील. तुम्हाला सांगतो की माता दुर्गेच्या कृपेने तुम्हाला आता यशाच्या नवीन संधी मिळणार आहेत. या संधीमुळे तुम्ही तुमच्या जीवनात प्रगती कराल. तुमचे खूप काळापासून अडकलेले काम आता माता दुर्गेच्या आशीर्वादाने पूर्ण होतील. धनु राशीच्या लोकांच्या करिअरमध्येही माता दुर्गेचा आशीर्वाद असणार आहे. जर तुम्ही कोणतेही काम सुरू करू इच्छित असाल तर तुम्ही ते यशस्वीरित्या सुरू करू शकता. सहकाऱ्यांचाही तुम्हाला पूर्ण पाठिंबा मिळेल. व्यापारात वाढ होईल आणि समाजात तुम्हाला यश प्राप्त होईल. अचानक धनलाभही होण्याची शक्यता आहे. या नवरात्रात माता दुर्गेचा विशेष आशीर्वाद तुमच्यावर असणार आहे. मकर राशी. मकर राशीच्या लोकांना सांगायचे आहे की या नवरात्रात माता दुर्गेची तुमच्यावर खूप कृपा असणार आहे. होय, मकर राशीच्या लोकांनो, तुम्हाला सांगतो की या नवरात्रात तुमचे आरोग्य खूप काळापासून त्रस्त होते, परंतु आता माता दुर्गेच्या कृपेने तुमच्या आरोग्यातील सर्व समस्या संपुष्टात येणार आहेत. मकर राशीच्या लोकांना आयात वाढ होईल, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. माता दुर्गेच्या कृपेने तुम्ही दिवसागणिक प्रगती कराल, ज्यामुळे जग तुमचे यश पाहिल. मकर राशीच्या लोकांना मुलांच्या प्रगतीमुळे मन आनंदित होईल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळेल आणि त्यांना मनासारख्या इच्छा पूर्ण होतील. माता दुर्गेच्या आशीर्वादाने तुमचा दिवस आनंदाने भरेल. मकर राशीच्या लोकांच्या कुटुंबात पती पत्नीमध्ये प्रेम वाढेल, यामुळे शेजाऱ्यांशी संवाद वाढेल. मकर राशीच्या लोकांनो, तुम्ही गरजवंतांना खूप मदत कराल. तुम्हाला सर्वत्र सहकार्य आणि सहयोग मिळेल. तुमच्या प्रिय मित्रासोबत तुम्हाला खूप चांगला वेळ मिळेल. तसेच तुमच्या घरी काही नातेवाईक अचानक काही दिवसांसाठी थांबण्यास येऊ शकतात. मकर राशीच्या लोकांनो, या नवरात्रात घटस्थापनेचे मन बनवले असेल तर ती नक्कीच करा. मनापासून माता दुर्गेची घटस्थापना करा आणि दुर्गा मातांच्या दरबारात जाऊन प्रार्थना करा. माता दुर्गा तुमच्यावर आपली कृपा करील. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांना सांगायचे आहे की नवरात्रात बनणाऱ्या शुभ योगांमुळे तुम्हाला खूप फायदा होणार आहे.
होय मित्रांनो, माता दुर्गेच्या कृपेने तुमचा काळ चांगला असणार आहे. वृषभ राशीच्या लोकांसाठी माता दुर्गेच्या नवरूपांची कृपादृष्टी तुमच्यावर असणार आहे, ज्यामुळे तुमच्या कुटुंबात यशाची प्राप्ती होईल. तसेच तुम्हाला लवकरच काही शुभ संदेश मिळण्याचे योग आहेत. तुमच्या केलेल्या मेहनतीचे फळ आता तुम्हाला मिळणार आहे. माता दुर्गेच्या कृपेने तुमची आर्थिक स्थिती आधीपेक्षा चांगली होईल आणि तुमची अडकलेली कामे पूर्ण होतील. या राशीच्या लोकांना विविध प्रकारचे लाभ, धनलाभ आणि मोठ्या यशांची प्राप्ती होईल. तुमच्या करिअरमध्ये यश मिळेल आणि तुमच्या मधुर बोलण्यामुळे तुमची सर्व कामे पूर्ण होतील. माता दुर्गेच्या आशीर्वादाने तुमच्यावर विशेष कृपा असणार आहे, ज्यामुळे तुमच्या धनसंबंधी समस्या या नवरात्रात संपणार आहेत. असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही की माता दुर्गेची कृपा या नवरात्रात तुमच्या पूर्ण कुटुंबावर असणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरात मोठ्या मांगलिक कार्यक्रमाचे आयोजन करू शकता. माता दुर्गेच्या कृपेने तुम्ही धर्मकार्यात भाग घेऊ शकता आणि गरीब आणि गरजू लोकांची खूप मदत कराल, ज्यामुळे तुम्हाला खूप पुण्य मिळेल. माता दुर्गेची कृपादृष्टी तुमच्यावर कायम आहे आणि तुम्हाला गरिबांची मदत करण्याची संधी मिळेल. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की जर तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता दुर्गा असा जयकारा द्या, ज्यामुळे माता दुर्गेचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांना सांगायचे आहे की या शारदीय नवरात्राचा महिना तुमच्यासाठी थोडी आरोग्य संबंधित समस्या घेऊन येऊ शकतो, पण या नवरात्रात माता राणीच्या कृपेने तुमच्या करिअरमध्ये उत्कृष्ट परिणाम दिसून येतील. तूळ राशीच्या लोकांसाठी नवरात्राचे 9 दिवस खूप शुभ ठरणार आहेत. तूळ राशीच्या जातकांना माता दुर्गेच्या कृपेचा अद्भुत लाभ होईल. तुमचा येणारा काळ तुम्हाला लाभदायक असेल आणि उत्पन्नाच्या क्षेत्रात वाढ होईल. तुमची जी कामे अडकली होती ती आता माता दुर्गेच्या 9 रूपांच्या कृपेने पूर्ण होतील. तुम्हाला या काळात अपेक्षित धनलाभ होईल, मात्र तुम्हाला आरोग्याच्या समस्या येण्याची शक्यता आहे. तूळ राशी असलेल्यांनी तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. तूळ राशीच्या व्यक्तींना धनप्राप्ती होऊ शकते. माता शैलपुत्रीच्या कृपेने येणारा काळ तूळ राशीच्या व्यक्तींवर धनवर्षा करणार आहे. तुमची झोळी आनंदाने भरलेली असेल. माता शैलपुत्री आणि माता दुर्गेच्या आशीर्वादाने तुम्हाला नोकरी मिळण्याची शक्यता आहे. सर्व अपूर्ण कामे पूर्ण होतील. माता राणीच्या कृपेने तुमच्या घरात आणि कुटुंबात सुख आणि आनंदाचे वातावरण असेल.
धनलाभ होईल आणि व्यवसायात अचानक फायदा होईल. तुला राशीच्या लोकांना सांगायचं आहे की कुटुंबात मांगलिक कार्याचे योग बनतील. तुम्हाला कोणत्याही धार्मिक यात्रेचा योग येऊ शकतो. येणारा काळ तुमच्यासाठी उत्तम असेल. तुम्ही तुमच्या वाणीच्या प्रभावाने या महिन्यात एखाद्या मोठ्या कामात यश मिळवाल. व्यवसायात लाभाचे योग आहेत. नवीन कामाची सुरुवात होऊ शकते. माता दुर्गेची कृपा या नवरात्रीत तुमच्यावर विशेष असेल. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांना सांगायचं आहे की या नवरात्रीत तुम्हाला माता हिमालयपुत्री अर्थात शैलपुत्रीचा आशीर्वाद मिळणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनात मोठे बदल येणार आहेत. माता शैलपुत्रीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात प्रगतीचे मार्ग उघडतील. 3 ऑक्टोबरपासून सिंह राशीच्या लोकांसाठी हा दिवस वरदानासारखा ठरेल. भाग्याच्या साथीसह सर्व इच्छा पूर्ण होतील आणि नवीन व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळेल. जीवनात नियमांचं पालन कराल आणि सगळ्यांच्या गरजांचा विचार कराल. व्यापाऱ्यांना लाभ मिळवण्यासाठी प्रत्येक पाऊल काळजीपूर्वक उचलावे लागेल आणि स्वतःची जागा निर्माण करण्यात यशस्वी होऊ शकतील. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना दुसऱ्या कंपनीतून चांगल्या पगारासह ऑफर मिळू शकते, ज्यामुळे करिअरमध्ये प्रगती होईल. जास्तीत जास्त पैसा कमावण्याचा विचार आणि त्या दृष्टीने कामही होईल. आई वडिलांचा आशीर्वाद मिळेल, तसेच भावंडांशी संबंध चांगले राहतील. जीवनसाथीसोबत संपत्ती खरेदीची योजना बनवाल. जर वर किंवा वधू शोधत असाल तर या नवरात्रीत माता राणीच्या आशीर्वादाने तुमचं हे स्वप्न लवकरच पूर्ण होईल. जर तुम्हाला कोणतीही मनोकामना पूर्ण करायची असेल तर माता राणीच्या मंदिरात जाऊन फक्त एकच चुनरी अर्पण करा, ज्यामुळे माता तुमची इच्छा पूर्ण करतील. तर मित्रांनो, या नवरात्र महिन्यात माता दुर्गा या भाग्यशाली राशींवर आपला आशीर्वाद देणार आहेत आणि त्यांचं जीवन आनंदाने भरून जाणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. माहिती आवडली असल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.